नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे शहात्तर, सरसंद्राई पंचवीसशे वीस, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सहा क्विंटल जाते पिवळी, कमीत कमी दोन हजार एकशे एक, सरसंद्राई बावीसशे शहात्तर, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार त्रेसष्ट, सरसंद्राई तेवीसशे अडतीस, जास्तीत जास्त पंचवीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे एकसष्ट, सरसंद्राई पाच हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सहा हजार आठशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे बावीस, सरसंद्राई पाच हजार सहाशे एकाहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार सातशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल जाते चम. शेतमाल तूर आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे एक, सरसंद्राई सहा हजार नऊशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेवीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे अकरा, सरसंद्राई सहा हजार नऊशे साठ, जास्तीत जास्त सहा हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोनशे तेरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे एकावन्न, सरसंद्राई सहा हजार आठशे चौतीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे तेरा रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे ऐंशी, सरसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सात हजार सातशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे शहाऐंशी, सरसंद्र चार हजार दोनशे बासष्ट, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.